स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलवर. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे शिळ्या चपात्यांपासून बनवलेलं एक चमचमीत आणि पौष्टिक असं चपातीचा रोल. चला तर मग सुरुवात करूया कसं बनवायचं ते. त्याच्यासाठी मी घेतलेलं आहे एक गाजर, बीटरूट, टोमॅटो, उकडलेले कॉर्न आणि शिमला मिरची. कॉर्न मी मिक्सरमधनं काढून घेतणार आहे. हे कांदे, बटाटे, मिरची, चीजचा स्लाइस घेतलेला आहे आणि मियो घेतलेला आहे. हे सगळं जिन्नस आपण एकत्र करून घेणार आहोत. कांदे, टोमॅटो, मिरची, उकडलेले कॉर्न हे सगळं आपल्याला नीट एकजीव करायचं आहे. त्याच्यामध्ये मी हे थोडं मियो घातलेलं आहे, मगाशीच तुम्हाला दाखवलं तसं. ह्याच्यामध्ये आता मी ते चीज स्लाइस होते ते टाकलेले आहेत. याला छानपैकी एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. आता ह्याच्यामध्ये मी बटाटे जे आहेत ते किसून घेते आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये गुठली गुठली राहणार नाही आणि छानपैकी त्याच्यामध्ये ते एकजीव होऊन जाईल. चपातीमध्ये खाताना ते असं बटाटा लागणार नाही. ही सगळी सामग्री आता मी छानपैकी एक करून घेतलेली आहे. चवीप्रमाणे ह्याच्यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे. आता आपण ह्याला बनवूया. मी ह्या चपाती घेतलेली आहे शिळी, जिला मी रोल करते आहे आणि रोलसाठी मी जे वापरलेलं आहे ते गव्हाचंच पीठ आहे. त्याच्यामध्ये पाणी टाकून फक्त मी ते पाण्यासारखं केलं आहे, जे दुमडल्याच्या नंतर मला ते चिकटवायला कामी येत आहे. हे असे उरलेल्या ज्या चपात्या आहेत त्याच्यामध्ये आपल्याला हे मिश्रण भरून आपल्याला छानपैकी रोल करायचं आहे आणि पिठाच्या सहाय्याने ते आपल्याला चिकटवून घ्यायचं आहे. खूप छान आहे. तुम्ही मोठ्यांना आणि लहानांना हे टिफिनमध्ये देऊ शकता, चवीने खातील सगळीजणं. हे छान माझे आता चपातीचे रोल झालेले आहेत. जेवढ्या शिळ्या चपात्या होत्या त्याच्यामध्ये मी हे असे छानपैकी घरी नेहमी असे बनवते. माझ्या घरातल्यांना खूप आवडतात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा तुमच्या घरी. आता हे माझे रोल झालेले आहेत, ह्याला आपण छान डीप फ्राय करूया. डीप फ्राय केल्यावर ना ती चपाती एकदम छान कडक होते आणि खायला एवढे क्रिस्पी लागतं आणि आतला जो स्टफ आहे तो एवढा पौष्टिक आहे, खूप छान लागतो. अशाच छान छान रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येत जाईन. माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
Thank you तुम्हा सगळ्यांना.